या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
कामगार विरोधी कायद्यांना विरोध, जुने कामगार कायदे लागू करावेत, तसंच अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न तात्काळ सोडवावेत या प्रमुख मागण्यांसाठी सोमवारी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शहर आणि जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. हातात फलक, बॅनर आणि मागण्यांचे पत्रक घेऊन अंगणवाडी सेविका यात मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. विविध घोषणा देत शहरातील प्रमुख मार्गावरून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मार्गस्थ झाला. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेचा दर्जा द्या, प्रोत्साहन भत्ता पंधरा हजार रुपये द्या, योजनाबाह्य कामं बंद करा अशा घोषणा देत वातावरण दणाणून सोडण्यात आलं. मोर्चा पूनम गेट इथं पोहोचल्यानंतर त्याचं सभेत रूपांतर करण्यात आलं. यावेळी संघटनेचे राज्य सरचिटणीस सूर्यमणी गायकवाड यांनी माध्यमांशी संवाद साधताना सरकारवर जोरदार टीका केली.
अरे आवाज दो, अरे बोल मेरी बहना, अरे बोल मेरी बहना, जोर से बोल, जोर जोर से, जोर जोर से, सीना तान के, सीना तान के, ताली बजा के, ताली बजा के.
करून देतो.
सूर्यमणी गायकवाड, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा राज्याचा सरचिटणीस आहे.
त्या हिशोबाने मी माझ्या पद्धतीनं सगळ्यांना या आंदोलनाची परमिशन वगैरे मिळवून दिली.
आजचा अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा हा जो मोर्चा आम्ही काढलेला आहे, अंगणवाडीचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत.
आज या ठिकाणी आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपल्या ज्या न्याय हक्काच्या मागण्या आहेत त्या संदर्भामध्ये आज आपण इथे एकत्र आला त्याबद्दल संघटनेच्या वतीने मी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
त्यामध्ये प्रामुख्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेचा दर्जा द्यावा ही आमची मागणी केंद्र सरकारकडे आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविकेंना जो प्रोत्साहन भत्ता दोन हजार रुपये देतो तो प्रोत्साहन भत्ता मानधनामध्ये वर्ग करून पंधरा हजार मानधन त्यांना देण्यात यावं ही आमची मागणी आहे.
मागण्या काही आंदोलन केलेले लगेच मान्य होत नाही, त्याला खूप लढावं लागतं, झटावं लागतं.
अंगणवाडी सेविकेंना योजनाबाह्य कामं देऊ नयेत.
आता या साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्रामधला आता दुसरा का तिसरा जिल्हा आहे, पूर्ण त्यांना छत्तीस जिल्हे पूर्ण करायचे आहेत आणि त्यानंतर दिल्लीमध्ये आमचा लढा द्यायचा आहे.
अंगणवाडी सेविकेंना काम करत असताना एवढा त्रास होतो, सरकार याची दखल घेत नाही. अंगणवाडी सेविकांना मातृवंदना योजना, लाडक्या बहिणीचं काम, ई केवायसीचं काम, एकल महिला योजना, अनेक योजना बाहेर काम करतात, एफ आर एसचं काम करतात, पोषण ट्रॅकरचं काम करतात.
या लढ्याला यश येवो या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी आपल्या मागण्या काय आहेत? साध्या मागण्या आहेत. फार म्हणजे की प्रशासनाच्या तिजोरीवरती ताण पडणार आहे किंवा अशातले काही भाग पेन्शन अपडेटेशन म्हणजे कसं आहे की दर पंधरा वर्षामध्ये आम्हाला देखील शासकीय कर्मचाऱ्यांना दर बारा वर्षापूर्वी पंधरा बारा वर्ष बारा बालके हे कुपोषित झालेले आहेत.
अशा परिस्थितीमध्ये अंगणवाडी ताईंना त्यांच्या कामामध्ये मुलांचं पूर्व प्राथमिक शिक्षण घ्यायला अजिबात वेळ मिळत नाही, याची सरकारने दखल घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये एक लक्ष पंचवीस हजार वर्षांनी जो काय महागाईचा दर असेल त्या दरानुसार पेन्शनमध्ये वाढ झाली पाहिजे.
ह्याला जबाबदार महाराष्ट्र सरकार आहे, कारण ते महाराष्ट्र सरकार जो आहार देतो तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा देतो.
ही रास्त मालकी आज मागतोय. इतर बँकेतल्या कर्मचाऱ्यांना आहे, आपल्याला नाही.
तो जे तांदूळ देतात त्याला तेल लावलेलं असतं, त्याला वास येतो, त्याला जनावर सुद्धा खात नाहीत, पालक घेऊन जात नाहीत.
म्हणजे सरकार आपल्यामध्ये दुजाभाव करतं. मग त्यासाठी आपल्याला या ठिकाणी आंदोलन करावं लागतंय. त्याचबरोबर प्रथम आरोग्य विमा, त्याच्यात पन्नासी नंतर प्रत्येक माणसाला व्याधी असतात, त्याला शुगर असतं, कोणाला बीपी असतो, त्या अनुषंगाने
ही अंगणवाडी सेविकेच्या समोर समोर आमची समस्या आहे. आमची मागणी अशी आहे, शासनाने अंगणवाडी ताईंना टी एच आर म्हणून देत असताना कोरडा आहार द्यावा, त्यामध्ये मटकी द्यावी, तूर डाळ द्यावी, मूग द्यावी, साखर द्यावा, गूळ द्यावा, तांदूळ द्यावा. असं जर केलं तर एफ आर एस करण्यासाठी जो अंगणवाडी ताईंना त्रास होणार आहे तो होणार नाही.
हॅलो त्या अनुषंगाने आपल्याला तरतूद आहे.
पालकाचे लाभार्थी अंगणवाडीत येतील आणि अंगणवाडी ताईला म्हणतील की ताई माझा फोटो घे.
परमाने एक महाराष्ट्र शासनाचं आमच्याकडे आमच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यासाठी एक शासन परिपत्रक दिलं होतं, त्याच्यामध्ये बरेच कंपन्यांची नावं होती.
पण आज अशी अवस्था आहे, आहार निकृष्ट असल्यामुळं माल कोण घेऊन जात नाही आणि पालक अंगणवाडी ताईंना सहकार्य करत नाहीत. अंगणवाडी सेविकेची आज खऱ्या अर्थाने त्या कोंडीत पकड सापडलेल्या आहेत. या सरकारने याचा विचार करावा. गेल्या दोन महिन्यापासून केंद्र सरकारचं मानधन नाहीये. तुम्हाला लाडक्या बहिणीला द्यायला पैसे आहेत, जे काही काम करत नाहीत, घरी बसतात. पण ज्या अंगणवाडी कर्मचारी, ज्या आशा वर्कर असतील किंवा इतर योजना कर्मचारी असतील त्यांच्यासाठी शासनाकडे पैसा नाही. हे यासारखं दुर्दैव आजच्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये नाही असं माझं मत आहे.
मागील वेळेस तुम्ही दोन वेळा आंदोलन केलं होतं, त्याची काही दखल घेतली गेली नाही का?
मागच्या वर्षी आंदोलन केलं त्यामध्ये तुटपुंज मानधन वाढवलं आणि त्या मानधनामध्ये वाढ झाली. तेव्हा जो जी आर काढला तेरा हजार मानधन आणि मदतनीसांना दोन हजार रुपये अशी मानधन वाढ केली गेली. पण मदतनीसा परंतु यामध्ये त्यांनी एक चूक केलेली आहे. प्रोत्साहन भत्ता म्हणून जे त्यांनी अटी घातलेल्या आहेत, लठ्ठ मुलं अंगणवाडीच्या भागामध्ये असायला नाही पाहिजे, कुपोषण बालक नसायला पाहिजे.
हॅलो, तर असं सरकारची डबल पॉलिसी आहे. म्हणजे बाहेरच्या कंपन्यांची एल I C स्वस्त असताना सरकारची एल I C मात्र महाग आहे.
ह्याला जबाबदार अंगणवाडी ताई नाही आहे, ह्याला जबाबदार ते लठ्ठ मुलं असले तर ते पालक हेरिडिटी असते, ते पालकापासून आलेलं असतं.
या अनुषंगाने सरकार फक्त कशा लुटायचं काम करतं, प्रायव्हेट कंपन्यांना घेऊन हे लुटायचं काम करतं.
आणि कुपोषण मात्र सरकार ह्याला जबाबदार आहे, कारण आहार चांगला देत नाही असं आमचं स्पष्ट मत.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित असून शासनाकडून सातत्यानं दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप त्यांनी केला. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, दरमहा किमान पंधरा हजार रुपये प्रोत्साहन भत्ता मंजूर करावा, तसंच अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर योजनाबाह्य आणि अतिरिक्त कामांचा बोजा टाकू नये या संघटनेच्या प्रमुख मागण्या असल्याचं गायकवाड यांनी स्पष्ट केलं. सध्या राज्यात सुमारे एक लाख पंचवीस हजार बालकं कुपोषित असल्याचा दावा करून या परिस्थितीस शासन जबाबदार असल्याचा आरोपही त्यांनी केला. याशिवाय अंगणवाड्यांना पुरवण्यात येणाऱ्या आहाराचा दर्जा निकृष्ट असल्याची तक्रार त्यांनी केली. मागील दोन महिन्यांपासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन मिळालं नसल्यानं त्यांच्यावर आर्थिक संकट ओढावलं असल्याचं त्यांनी सांगितलं. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बांधून देण्यासाठी सरकारकडे निधी नाही असं कारण दिलं जातं, मात्र ही केवळ सबब आहे असा संतापही त्यांनी व्यक्त केला. मोर्चाचं स्वरूप लक्षात घेता पोलिसांकडून जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वाढत्या उन्हातही अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्यानं त्यांच्या तीव्र भावना आणि प्रश्नांचं गांभीर्य अधोरेखित झालं. शेवटी जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. लवकरात लवकर सकारात्मक निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही संघटनेने दिलाय.
डंडा लेके, अरे डंडा लेके, अरे इस शासन पे, अरे शासन पे, अरे शासन पे, अरे केंद्र सरकार से, राज्य सरकार से.